नमस्कार मित्रांनो, अंजनेरी गड या गडाला पावसाळ्यात दिलेली भेट म्हणजे एक अविस्मरणीय क्षण. गडाला दिलेल्या भेटीदरम्यान आमचे अनुभव या व्हिडिओतून तुमच्यासमोर.
छत्रपती शिवाजी महाराज के
भेटलेला आहे.
गडाच्या माथ्यावर अचानक दिसलेला एक साप. सुंदरतेने नटलेले गडावरील हे एक ठिकाण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 27 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केली. पावसाळ्यातील कसारा घाटाच्या सुंदरतेचे दर्शन घेत आम्ही घोटीनाका पार केला. टोलनाक्याच्या पुढेच एका हॉटेलमध्ये रुचकर अशा मिसळचा आम्ही आस्वाद घेतला. याच नाशिक हायवेने पुढे प्रवास करत 27 किलोमीटर गेल्यानंतर वेल्होळी फाटा लागला. त्या फाट्याच्या डाव्या साईडला आम्ही प्रवेश केला. डाव्या साईडला वळल्यानंतर पुन्हा छोटी छोटी गावे दिसणार. त्या गावातून प्रवेश करत आपण त्र्यंबकेश्वर आणि नाशिक याच्यामध्ये निघणार. पुढे प्रवेश केल्यानंतर असा एक बोर्ड दिसेल, तेथूनच दिसणाऱ्या रस्त्याने आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये गेल्यानंतर पुन्हा अशी छोटी छोटी गावे लागतील आणि पुढे प्रवास चालूच राहणार. येथून थोडंसं पुढे गेले की एक फॉरेस्टचा आपल्याला टोल नाका लागेल. अंजनेरी गडाच्या पायथ्याशी आम्ही पोचलेलो आहोत. तिथेच असलेल्या मैदानामध्ये आम्ही आमच्या गाड्या पार्किंगला लावल्या. गाड्या पार्किंगला लावल्यानंतर आम्हाला दर्शन झाले ते या माकडांचे.
पायथ्याजवळच हे एक फॉरेस्टचं ऑफिस आहे. त्या ठिकाणी प्रतिजण 30 रुपये प्रमाणे तुम्हाला तिकीट आकारावे लागेल.
अंजनेरी गडाच्या पायथ्याशी जिथे फॉरेस्ट ऑफिस आहे त्या ठिकाणी आल्यावर थंडी खूप लागलेली आहे आणि त्यामुळे थंडी जाण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी चहा घेत आहोत. हां, चहाच भेटतो. आणि हे आमच्या बीडघरचे सर आणि या ठिकाणी मॅगी बनवणं सुरू आहे. सकाळी नाश्ता केला नव्हता म्हणून.
पुन्हा एकदा वॉशिंग चॅलेंजर्स ट्रेकर्स ग्रुप आज या ठिकाणी अंजनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आपला प्रवास सुरू करत आहे. या अंजनी मातेच्या या पवनपुत्राला आपण आज नमस्कार करण्यासाठी अंजनेरी गडावर आज जात आहोत. चला तर मग या ट्रेकला या पायथ्यापासून सुरुवात करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी!
जय! जय! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
हर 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 बोल बजरंग हर बोल बजरंग
बली की जय! बली की जय! या पहिल्या पायऱ्या इथून आपल्या ट्रेकिंगला सुरुवात होत आहे. हां,
भजन कीर्तन घोषणा देत देत आम्ही आमचा प्रवास चालू केला.
क्लाइम्बिंग करताना थकवा येऊ नये आणि एकदम वातावरणात उत्साह निर्माण व्हावा म्हणून आम्ही घोषणा देत वरती क्लाइम्बिंग करत जात आहोत अंजनेरी गडावरती.
अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अरे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अरे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
भव्य तुझी काया बाळपणी गेला
हे, हे. बाळपणी गेला तू सूर्याला धराया.
हादरली ही धरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हे, एक मुखान बोला.
चालत चालत पुढे गेल्यावर असा एक आपल्याला बोर्ड दिसेल. येथून पुढे जाताना थोडी काळजी घ्यायची आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत. काही ठिकाणी माकडांचे दर्शन असे तुम्हाला होतच राहणार.
पावसाळ्यामध्ये अंजनेरी गडाच्या सौंदर्यामध्ये भर घालणारे हे दृश्य म्हणजेच पावसाळ्यामध्ये पायऱ्यांवरून वाहणारे पावसाचे पाणी.
आणि हा मित्र भेटलेला आहे आपला इथे छोटासा, नेहमीच भेटतो आमच्या बाबर सरांना तो, आणि पुन्हा एकदा आम्हाला इथे भेटलेला आहे.
अजून थोडे पुढे चालत गेले की आपल्याला या गुफा दिसत आहेत वरती. दिसणाऱ्या पायऱ्यांचा आधार घेऊन पुढे जाऊ. या गुफा येथे आपल्याला दिसत आहेत. या जैन गुफा आहेत, ज्या प्राचीन काळी दगडांमध्ये कोरीव काम करून तयार केलेल्या होत्या. सध्या या गुफा बंद स्थितीमध्ये आहेत. गुफा बघून झालेल्या आहेत. पुन्हा आपण गडाकडे वरती वाटचाल केलेली आहे. तुम्हाला दिसत असेल की या ठिकाणी हा जो पायऱ्यांचा प्रवास आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. पावसाचे पाणी वाहणाऱ्या पायऱ्या या ठिकाणी संपलेल्या आहेत आणि या ठिकाणी आता आपल्याला पठार दिसेल, मैदाने दिसतील.
या मैदानी भागात पठारी ठिकाणी पोचल्यावर हळूहळू थंडी जाणवायला लागलेली आहे. रिमझिम पाऊस चालूच आहे.
पावसाळ्यात डोंगराच्या माथ्यावर आलं म्हणजे फक्त धुके आणि धुकेच दिसणार. असा या धुक्यांमध्ये आम्ही आता प्रवेश करत आहोत.
वरती आल्यावर एक भास होत आहे की थंडी थोडी जाणवायला लागलेली आहे. धुके वाढलेलं आहे आणि जोरात वारा सुटलेला आहे. वाऱ्याचा वेग खूप आहे. मैदानी भाग सोडल्यानंतर अजून थोडे पुढे गेले की एक छोटीशी टेकडी लागते आणि ती टेकडी चढून पुढे आले की आपल्याला येथे एक मंदिर दिसेल. त्या मंदिराला भेट देऊन झाल्यानंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू केला. मंदिराला लागूनच येथे पठारी भाग आहे. त्या पठारी भागात खूप सुंदरता आहे. त्या सुंदरतेचा आम्ही खूप आस्वाद घेतला.
Sorry ass DJ.
या मैदानावर, या पठारी भागात असलेली सुंदरता शब्दांमध्ये वर्णन करणे थोडे अवघडच. प्रत्येक सुंदरतेचा, प्रत्येक ठिकाणाचा आस्वाद घेत घेत आम्ही गडाच्या माथ्याकडे मार्गक्रमण करत होतो. मैदान सोडून पुढे आले की आपल्याला या ठिकाणी एक तलाव दिसतो. या तलावाविषयी एक पौराणिक कथा अशी आहे की श्री रामभक्त हनुमान यांना त्यांच्या लहानपणी एकदा भूक लागली. त्यावेळी त्यांनी त्यांची माता अंजनी यांच्याकडे भूक लागली असे म्हटल्यावर माता अंजनी यांनी एका झाडाकडे बोट दाखवून म्हटले की त्या झाडाचे फळ तोडून खा. त्यावेळेस हनुमान यांचे लक्ष त्या झाडाकडे न जाता सूर्याकडे गेले आणि त्यांना असं वाटलं की तो सूर्य म्हणजेच फळ आहे आणि फळ समजून सूर्याकडे जेव्हा त्यांनी झेप घेतली तेव्हा त्यांचे पहिले पाऊल या तलाव आहे या ठिकाणी पडले. उजव्या पायाचा ठसा या ठिकाणी लागला आणि हे तलाव तयार झाले, अशी आपल्याला एक पौराणिक कथा ऐकायला मिळते. तलाव सोडून थोडे पुढे आल्यावर या एका छोट्याशा टपरी म्हणा किंवा दुकान म्हणा, या थंडीमध्ये भाजलेले मक्के खाण्याचा आनंद लुटला. मक्के खाता खाता त्या दुकानवाल्यांशी थोडीशी चर्चा केली तेव्हा असे समजले की मागील 10 ते 12 वर्ष झाली ते हा व्यवसाय करत आहेत. या पावसाळ्यामध्ये नाशिक या ठिकाणी जाऊन पार अंजनेरी गडाच्या पायथ्यापासून तर येथे वरती ते डोक्यावरतीच हे सर्व मक्के आणतात. किती जरी पाऊस असला तरी त्यांचा हा निरंतर व्यवसाय चालूच आहे. त्यांचा व्यवसाय आणि त्यांच्या मेहनतीला सलाम करून आम्ही पुढे निघालो. अंजनेरी गडाच्या पायथ्यापासून तर इथंपर्यंत आपण केलेला प्रवास, या प्रवासाविषयी तुमचा अनुभव तुम्ही तुमच्या शब्दांमध्ये सांगा.
अंजनेरी गडावर येताना जो आनंद झाला आहे तो शब्दात सांगण्यासारखा नाही आहे. खूप जसजशा पायऱ्या चढतो, जसजसा पठार भाग येतो, ती शब्दात वर्णन करणंच कठीण आहे.
थोडक्यात
येथे थोडीशी विश्रांती घेतल्यानंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू केला. आपल्याला पुढे आता श्रीराम भक्त हनुमान यांच्या जन्मस्थानाकडे मार्गक्रमण करायचे आहे. श्रीराम भक्त हनुमान यांच्या जन्मस्थान जे ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तेथे काहीच दिसत नव्हते, खूप अंधार होता. मोबाईलच्या टॉर्च चालू केल्या तरीसुद्धा खूप अवघड होतं आतमध्ये दिसणे. असे म्हणतात की अंजनी माता यांनी याच ठिकाणी हजारो वर्षे तपश्चर्या केली. त्यांना वायुदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी आशीर्वाद दिल्यानंतर माता अंजनी यांना पुत्राच्या रूपाने श्री रामभक्त हनुमान प्राप्त झाले.
याच पर्वतावर अनेक जणांनी तपश्चर्या केलेली आहे. त्यापैकी भगवान महावीर, ऋषी गौतम. या गडावर 108 कुंडे आहेत. भेट देण्यासाठी आतमध्ये प्रवेश केलेले आमचे सहकारी या ठिकाणी आता हळूहळू बाहेर येत आहेत. श्रीराम भक्त हनुमान यांच्या जन्मस्थळाला भेट दिल्यानंतर आमचा पुढचा प्रवास आम्ही चालू केला. एका विशिष्ट उंचीवर पोचल्यानंतर वरून दिसणारे हे सुंदर दृश्य. पुढे माथ्यावर जाण्यासाठी आमचे मार्गक्रमण चालूच आहे. प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला गडाच्या सुंदरतेचा आस्वाद घेत घेत पुढे जायचे आहे. अजून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला या ठिकाणी अशी अनेक माकडे दिसतील. मित्रांनो, ही माकडे तुम्हाला काहीच करणार नाही जर तुम्ही त्यांना त्रास दिला नाही. तुमच्याकडे जर बॅग दिसली, तुमच्या खिशामध्ये जरासा त्यांना फुगवटा दिसला तर त्यांना असं वाटतं की या बॅगमध्ये किंवा यांच्या खिशामध्ये काही खाण्यासाठी आहे. कारण जंगलामध्ये राहत असताना या माकडांना कधी खायला मिळेल न मिळेल त्याची शाश्वती नाही. त्यामुळे आपल्याकडे येतात म्हणजेच आपल्याकडे बॅग बघितली तर त्यांना असं वाटतं की यांच्याकडे खाण्यासाठी काहीतरी आहे.
म्हणून काहीच कारण नसताना या बिचाऱ्या माकडांना काठी मारू नका किंवा दगडी मारू नका. याच्या ठिकाणी अजून आपल्याला एक मैदानी भाग दिसेल. येथे आम्ही अजून आनंद घेतला. येथून अजून एक मंदिर पुढे आहे, ते बघण्यासाठी आम्ही आमचा प्रवास चालू केला.
हनुमान जी महाराज की.
पुढे पुढे आमचे मार्गक्रमण चालूच होते. भजन, कीर्तन, दिल्या जाणाऱ्या घोषणा या सर्व गोष्टींनी रस्ता एकदम दणाणून गेला होता. कुणालाच कंटाळा वाटत नव्हता. कुणाच्या चेहऱ्यावरती थकवा देखील दिसत नव्हता. पूर्ण आनंदाने निसर्गाचा आस्वाद घेत, मिळेल तेथे फोटो काढत, सुंदरतेचा मजा लुटत आम्ही आता शेवटचं टोक म्हणजेच असणारे मंदिराकडे पोचलेलो आहोत. हे जे ठिकाण आपल्याला दिसते आहे, या ठिकाणी देखील माता अंजनी साधना तपश्चर्या करायच्या असे म्हणतात.
मी त्याला काय म्हणतो, माझ्या घरात काय माहिती का? आधी आता आहे ना, 5-6 वर्ष आता टीव्ही चालू करून ठेवलं बघून. आता मम्मी 90% रिपेअर केलं. काल मम्मीने बोलले तरी भेटलं मला. त्याच्यामध्ये काय होतं रे?
याच्या ठिकाणी धुक्यातून फिरता फिरता अचानक पायासमोर एक साप आला. मित्रांनो, कधी या गडावर आले तर या धुक्यामध्ये फोटो व्हिडिओ काढताना काळजी घ्या.
रेडी.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
बजरंग बली की जय. बोल बजरंग बली की जय.
गडाच्या शेवट मंदिराला भेट दिल्यानंतर आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला. त्या परतीच्या प्रवासामध्ये दिसणारे हे सुंदर दृश्य.
Sorry ass DJ.
परतीच्या प्रवासाला आम्ही निघालो आहोत, परंतु येताना जो रिव्हर्स वॉटरफॉल बघितला नाही त्याकडे आम्ही आता जात आहोत.
Sorry ass DJ. Sorry ass DJ.
परतीच्या मार्गाला लागून आम्ही आता अंजनेरी गडाच्या पायथ्याशी पुन्हा पोहोचणार, परंतु परत जाताना या गडावरील अनेक गोष्टींची शिदोरी आम्ही आमच्या सोबत नेत आहोत, जसे की पावसाचे पाणी वाहून नेणाऱ्या सुंदर पायऱ्या, गडाची सुंदरता, दुरून दिसणारे धबधबे, भन्नाट वेगाने वाहणारे वारे, डोंगराने पांघरलेले धुके, येथे असलेली माकडे, येथील गुफा, मंदिरे आणि मित्रांसोबतची गंमत जम्मत.
Sorry ass DJ.
गड सर करून आम्ही खाली आलेलो आहोत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आज
पोहे भिजवून ठेवायला नो प्रॉब्लेम, ते काय आता आपण थोड्या वेळात तोपर्यंत दहीहंडी तयार होते.
दहीहंडी गोपाळकाला, त्यानिमित्तानं आम्ही आज इथेच दहीहंडी फोडणार आहोत. त्याची पूर्वतयारी.
जवळजवळ 6 तासांपेक्षा जास्त पायी जाऊन ट्रेकिंग करून आम्ही परत आलेलो आहोत, परंतु प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद मात्र जराही कमी झालेला नाही. त्याच आनंदामध्ये, त्याच जोशामध्ये या ठिकाणी दहीहंडी गोकुळाष्टमी आम्ही साजरा केली.
अंजनेरी गडावरची ट्रेकिंग पुन्हा एकदा सांगून गेली की जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी वयाची कोणतीही अट नसते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणासहित.
Sorry ass DJ. Sorry ass DJ.